Maharashtra प्रदेश congress कमिटीचे उपाध्यक्ष आरिफ नसीम खान यांनी सध्याच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधील राजकीय वातावरणावर जोरदार टीका करताना राज्यातील ट्रिपल इंजन सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितले की राज्यात निवडणुका होत असताना सध्या तरी तिन्ही इंजिन एकमेकांवर टीका करण्यात आणि भ्रमित करण्यात, घोषणा करण्यात गुंतले आहे. कोणी लक्ष्मी दर्शनची भाषा करत आहे, तर कोणी तिजोरीची चावी माझ्या खिशात असल्याचे दावे करून जनतेचे लक्ष मूळ प्रश्नांपासून दूर नेत आहे. पण राज्यातील प्रत्यक्ष समस्या, शेतकऱ्यांचे नुकसान, शेतीमालाला न मिळणारा योग्य भाव, प्रलंबित मदत यावर एकही मंत्री किंवा नेता बोलताना दिसत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. कान्होजी महाराजांनी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असतानाही सरकारकडून त्यांना अद्याप भरपाई मिळाली नाही. लाडकी बहीण योजनेत 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र आजवर एकही बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. या मुद्द्यावर सरकार शांत आहे आणि यासाठी जनतेने त्यांना प्रश्न विचारलेच पाहिजे, असे खान म्हणाले. भाजप व महायुतीतील पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढत असताना त्यांच्या उद्देशात केवळ सत्ता हस्तगत करण्याची लालसा दिसत असल्याचे त्यांनी सांगितले. राज्याची चिंता, जनतेच्या गरजा, शेतकऱ्यांची समस्या या कोणत्याही गोष्टीशी त्यांचा संबंध नाही. फक्त सत्ता काबीज करणे हेच त्यांचे ध्येय झाले आहे, असा आरोप त्यांनी केला. ओबीसी आणि मागासवर्गीय समाजाचे आरक्षण धोक्यात असल्याबाबत बोलताना खान म्हणाले की congress सरकारच्या काळातच अशा परिस्थितीत भाजपने डाटा उपलब्ध नाही असे सांगत गोंधळ निर्माण केला होता. तेव्हा भाजप नेत्यांनी स्पष्ट सांगितले होते की योग्य डाटा मिळाला तर आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. आज केंद्रात आणि राज्यात तुम्हीच आहात, मग डाटा का मिळत नाही, आरक्षणाचा प्रश्न का सुटत नाही, असा सवाल त्यांनी केला. congress पक्षाची भूमिका पुन्हा अधोरेखित करत त्यांनी सांगितले की राहुल गांधी यांनी स्पष्टपणे मांडले आहे की जिसकी जितनी भागीदारी उतनी उसकी हिस्सेदारी. जातीय जनगणना होऊन प्रत्येक जातीची संख्या, टक्केवारी स्पष्ट झाली पाहिजे आणि त्यानुसार शासकीय, निमशासकीय तसेच राजकीय आरक्षण दिले गेले पाहिजे. ही काँग्रेसची भूमिका असून ओबीसी समाजाच्या हक्काच्या बाजूने आम्ही ठाम आहोत, असे ते म्हणाले.